नमस्कार, मी राजश्री पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज आले शेतामध्ये चक्कर मारायला. इथे आमचा डाळिंबाचा बाग आहे हा आणि डाळिंबाच्या बागातच आले मी चक्कर मारायला. आणि बाहेर काल पाऊस झाला आहे खूप, त्याच्यामुळे खाली पण ओलं आहे. आणि आज अजून आभाटच आहे, आभाट आलं आहे, आज पण पाऊस येणार आहे असं वाटतंय. <laughs> कृष्णा तिथं डाळिंब बांधताय, ते म्हणताय तिकडे जा तिकडे जा, पण मी तुम्हाला दाखवायला येणार आहे आज. आणि ही आमची निमोनीचं झाड आहे आणि त्याला असे खूप निंब आहे अजून मध्ये. इथे बोरीचं झाड होतं, ते आम्ही ॲमेझॉनवरून मागे मागवलेलं होतं, ते आता कट करून टाकलं आहे पूर्ण, त्याचा बहर गेला आहे आता, त्याच्यामुळे ते कट केलं आहे. आणि हा आमचा डाळिंबाचा बाग आहे आणि मी डाळिंबाच्या बागामध्येच आज चक्कर मारायला आले. छान असं घरामध्ये दररोज बसून बसून पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे म्हटलं चला राधा पण आहे मला जोडी, म्हटलं चला आज मस्त असं शेतामध्ये चक्कर मारून येऊ. आणि हे बघा डाळिंबाच्या झाडाला छोटी छोटी फुलं पण लागली आहे. आणि कृष्ण बघा डाळिंबाचे झाड बांधताय तिकडे. इकडे काही पाऊस झाला होता ना जास्त, त्याच्यामुळे इथली दोन झाडं कट करून टाकले, पण छोटे आहे अजून, छोटं लावले वाटतं. खूप पाऊस गारा वगैरे झाल्या होत्या. आणि काही इकडचे झाडं बांधले त्यांनी, आता ते काही बांधताय. पूर्ण असा आमचा हा डाळिंबाचा प्लॉट आहे. कृष्णा नीट बांधा. हे बघ खाली अजून ओलंच आहे, कालच पाऊस येऊन गेला ना, आज पण असं आभटच आलंय पूर्ण असं, आज पण पाऊस येण्याची शक्यता आहे, खूप गरम होतंय. आणि राधा पण आमच्या इकडे आले, मग त्यांना पण म्हटलं चला आमचा डाळिंबाचा बाग दाखवून आणते मी तुम्हाला. हो ना, हो पाहायचं होतं ना.
हम्म. हा.
काय घरापासून जवळच आहे, त्याच्यामुळे आलोय सहज चक्कर मारायला इथं. अजून छोटे छोटे डाळिंबाचे झाड असे एवढे झाले तरी त्याला फुलं लागले, किती डाळिंब लागल्यासारखे झाले. हे बघ. त्याच्यानंतर ना हा अगोदर डाळिंबाचा बाग लावला होता आणि हा नंतर लावलाय, त्याच्यामुळे थोडे झाड छोटे आणि बांधायचे पण बाकी, काही पावसामुळे काही खा असे पडले गेले खाली.
आणि इकडे हे आमचे आंब्याचे झाड आहे, त्याला खूप आंबे आले होते, पण मग पाऊस खूप झाला त्याच्यामुळे खूप नुकसान पण झाले. खूप आंबे खाली पडले गेले, सगळे कैऱ्या फुटले वगैरे गेले. किती मोठे मोठे आंबे आले त्याला, खाली पण खूप पडले. पावसामुळे वा वार पण खूप होतं ना, त्याच्यामुळे खूप पडले आंबे खाली. आणि वरती पण खूप आंबे अजून. तिकडं हा आंबा खूप गोड लागतो खायला. तिकडे हा आमचा द्राक्षाचाच बाग आहे, द्राक्ष गेले आणि छाटणी वगैरे होऊन त्याच्या आता फेल काढायचं काम चालू आहे. आणि हे बघा, हे आंबे पण खायला इतके गोड लागतात, खूप छान लागते. आम्ही तर दररोज खातो याचे आंबे. काय रे अजून आंबे नाही झाले, <laughs> पिकले का मग आंबे होतील ते. हे बघा किती मस्त असे आंब्याचे झाड आहे. मी काल मेहंदी दीदीकडून मेहंदी काढून घेतली, दीदीने मला पहिल्यांदा मेहंदी काढून दिली, एवढी भारी. त्याच्यानंतर ना आम्ही इथे डाळिंबाच्या झाडांच्या शेजारीच इथे फुलांची झाडं लावले. गेलाडांचे, गेलाडा म्हणतात वाटतं या फुलांना. आणि तेच झाडांचे फुलं झाडं लावले आम्ही. खूप छान फुलं आहेत. आम्हाला दररोज देवाला आणि आमच्या किचनमध्ये देवी ना त्याला व्हावं लागतं आणि त्याच्यामुळं आम्ही इथे डाळिंबाच्या झाड झाडांच्या शेजारीच फुलांची झाडं वगैरे लावले. आणि ते फुलांची झाडं खूप छान वाटतं. गेलाड्यांची फुलं खूप दिवसाचे लावले तरी अजून खूप बहरलेले, काही काही बारीक पण फुटत आहे. हे बघा, हे पिवळ्या कलरचे आणि तिकडे होते ते लाल कलरचे होते काही. डाळिंबाच्या बागातून घरी आलोय आता आम्ही. आणि इथे ना आम्ही काल झाडं कट करणारा माणूस आला होता, त्यांनी हे झाडं असं मस्त असे नारळाच्या आकाराच्या आकारामध्ये कट करून दिले आमचे. हे बघा किती छान असे दिसतंय हे झाडं कट केले काल. माणूस आला होता कट करणारा, त्याच्याकडून कट करून घेतले हे झाड. तिकडे पण दोन झाड आहे, ते पण कट करून घेतले. पावसाने खूप खराब झाले होते, त्याच्यामुळे पूर्ण झाडे असे व्यवस्थित असं कट करून घेतले. आणि हे आमचं टॉम्याचं घर आहे. पाऊस येतो, साईडने पाऊस लागतो ना, त्याच्यामुळे साडी गुंडाळलेली त्याला. आणि हे palm tree, bottle palm tree आहे ही आमच्या इथे लावलेली आम्ही. पाच सहा वर्ष झाले असेल तेव्हा लावली आहे. आता खूप मोठं झालंय ते झाड.
आणि इकडे हे आरेका पाम ट्री लावलेली आहे, ती पण खूप मोठी झाली आता. आणि इकडे हे छोटे कुंड्यांमध्ये छोटे छोटे फुलांचे वगैरे झाडं लावले. हे पण आम्ही इथं कुंडे आहे आमच्या घरासमोर, त्यातच लावून दिले हे झाड. खूप मोठे होते पण खाली याच्या पिशव्या कट नाही केल्या आम्ही, त्याच्यामुळे हे थोडे अजून छोटे. हे झाडाचे पाने लाल होत असतात. इथे हे झेनिया वगैरे लावलंय, कुंड्यांमध्ये पण लावले झेनिया, हे खाली पण आहे. इथे मोगऱ्याचं झाड आहे आणि हे लाल पेरूचं झाड आहे. पेरू येऊन गेले याचे, वरून पण लाल असतं आणि मध्ये पण लाल निघतं. आणि इथे ह्या नागलीच्या पानांचा वेल पण लावलाय आम्ही. ही नागलीची पा-, आज आता पावसामुळे थोडेसे खराब झाले, पण याचे पानं खूप मोठे मोठे होते. हे बघा. आणि हे सफरचंदाचं झाड आहे, अजून काही सफरचंद वगैरे काही आलेलं नाही त्याला, पण लावले आम्ही. इकडे हे चिक्कूचं झाड आहे, याला खूप सारे चिक्कू आले होते. सियाला या चिक्कूचे चिक्कूच्या झाडाचे चिक्कू खूप आवडतात, खायला पण गोड लागतंय बाई, एक आहेच तरी अजून. तुळशी पुढे अशी सुंदर अशी रांगोळी काढली आहे. आणि ते गुलाबाचं झाड आहे आमचं. चला आता जाते मी घरात, सिया पण अजून झोपली आहे.
The neon signs light up the night. Electric hearts in a city so bright. We're chasing dreams through pixels.